बया, पप्पा आज पण दारू पिऊन आलो.
ए, काय करताय रे तुम्ही ते?
खेळतोय गेटला आणि काय.
अखर तुम्हाला अक्कल बिकल आहे का नाही? हा, ती गेट मोडल.
अहो, नाही मोडत. ही हेच आहे की, लोखंडाच आहे की.
ए, ती अँगल बारीक आहे, मोडल. चला आतमध्ये. लाव
जावा तुम्ही तर, आम्ही खेळू द्या आम्हाला.
मारे ना बरं, चल ते लाव गेट.
अहो, जावा पप्पा तुम्ही आतमध्ये. तो
होय, मी मारे बरं का. चला आतमध्ये.
जावा तुम्ही. लय दारू चढली काय की पप्पाला, लय धडकते तो. दारू लय चढली आज पप्पाला. लय लय लय. चल चिवड्या. अरे काय बोलत पण धडकतो तू. चल येड.
अरे उघड की, अरे उघड की दरवाजा, भूक लागली मला लय. उघड प्रगती, अरे उघड ना.
अहो पप्पा, दरवाजा उघडलेलाच आहे. तुम्ही ह्या दरवाजाला का असं करताय? चला बरं, चला की.
हं? दरवाजा उघडला?
अहो, तिकडे कुठं चालता?
हा.
टीव्हीला फोडता का? चला चला की नाही. लई चढली तुम्हाला आता.
कि
चला.
बघा, आज बी ही मुताड पिऊन आलं. कधी सुधारणार नाही ही माणूस.
आता तिकडं कुठं चाललात?
प्रगती, जेवाय वाढ.
अहो, तिकडं नाही व मम्मी, इकडे किचन मध्ये.
किचन का?
आता कुठं मी हाय किचन मध्ये उभा आणि हे कुठे गेले ड्रे बाल्कनी मध्ये. जेवाय देईन जेवाय दे. अहो इकडे या.
हा, बोला आता.
भूक लागले, जेवाय.
वाढते वाढते गिळायला दम काढा जरा. दम दे तर कुठलाच नाही या माणसाला. पिऊन यायचं, गिळायला दे, ही दे, ती दे. खायला पाहिजे फक्त, काम धंदा करायला नको. नुसतं टुकार पोट जायचं माणसांमध्ये, यायचं गिळाय दी म्हणायचं. आई शपथ सांगते हो, तुम्ही नवरा आहेत म्हणून गप बसते. दुसरं जर कोण असतं ना, चांगलं तुडूनच बाजूला काढलं असतं त्याला. उग गप बसायचं वेळ आली माझ्यावर.
नुसतं प्यायशिले धंदाच नाही ह्या माणसाला. अजून पाणी नाही दिलं तर अजून बोंबलं, पाणी नाही दिलं म्हणून. असा तर नवरा भेटला, 7 9 करून 17 असा नवरा भेटा ही करायला पाहिजे होतं. ह्या जन्मी भेटल्यात बेवड, पुढच्या जन्मी भेटू नका.
काय बेवडं बेवडं बोलते का सारखं? हा, अगं आमच्या बेवड्यांमुळं सरकार चालतंय, सरकार. मरणाचा टॅक्स जातोय आम्ही पितो म्हणून. हा, आणि ते टॅक्सचे पैसे कुठल्या तरी सुखसुविधा येत्या त्या, त्यामुळं नाव नको ठेवू दारुड्याला. हा, देश चालतोय दारुड्यामुळं. एक झापड देईन दुसऱ्यांदा तर तशी बोलली तर.
रुको जरा, सबर करो.
आईला, भाजी चव कशी लागते बाय. बायको लईच उंडगी, तिला ना काय भाज्याच येत नाही त्या. सपाक झार पाणी आणि भाज्या करते.
अच्छा.
काही आईने शिकवलं का नाही काय माहित. मी आहे म्हणून टिकलो, नाहीतर एखादा हिला सोडून दिला असता, हिला स्वयंपाक येत नाही म्हणून.
अच्छा.
काय आईला चवच लागा ना, पाणीच लागते. ए प्रगती,
काय झालं हो?
रुको जरा, सबर करो.
काय झालं हो पप्पा?
काय झालं? सपाक जार भाजी केली, काय सांगा तुला फरे, काय तुझं चव नाही बघ. तुझ्या आईला ना, तुझ्या आई लय उंडगी बघ. काय सांगायचं, काय बोलून उपयोग नाही बघ.
अहो पप्पा,
तिला स्वयंपाक येत नाही बघ. तिच्या आई बाबाच्या दारात तिनं काय केलं, पाणी आणि भाजी असते सारखंच वैताग आलाय जेवणाला.
अहो पप्पा, तुम्हाला इथं भाजी दिली आणि तुम्ही चपाती घेता आणि पाण्यातच बुडवताय आणि खाताय. इथं भाजीत बुडवा की.
पाण्यात कोण खातो? भाजीत बुडवत आहे, भाजीत बुडवून.
अहो ही पाण्यात बुडवताय. अहो पप्पा, मी मगच धरणं बघते, तुम्ही 3 घास तर पाण्यातच बुडवून खाल्ल्यात. इथं भाजी दिली की भाज्यात बुडवून खावा की, आणि मम्मीला नाव ठेवताय.
नाही, असं झालं का?
भाजीत बुडवा.
भाजीत बुडवलं नाही का?
मुतडा पिऊन यायचं आणि माझ्या भाजीला नाव ठेवायचं. पाण्यात बुडवून गिळायला लागला म्हणून सांगताय की खावा गपचूप.
आईला, सॉरी सॉरी प्रगती.
इथं बुडवा.
हा, खरं छान लागते हा.
या कसलं खात्यात. पप्पा नीट खाऊ, मी तुमच्या जवळच बसली, पाण्यात बुडवू नका.
नाही नाही.
रुको जरा, सबर करो.
बघ मम्मी, पप्पाने अर्ध जेवण सोडलं. आज पप्पाला लई चढली काय की लगेच निवडलं बघ.
दारू पिल्यावर सुधरत वय काय? परे धर तिकडून पाय, थांब दारू उघडू.
आ? हा उघड दार. अय्यो मम्मी, पप्पाचा पाय.
थांब, सोड सोड तू.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
<laughs> No, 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 no.
अयो अयो, डोळा उघड. आ अयो, काळं निळं झालंय. अयो, डोळा उघडा नाही. अरे अगं, माझ्या डोळ्याला काय झालंय?
हा. अहो पप्पा, तुम्ही काल है ना लई दारू पिलात म्हणून तुम्हाला दरवाजा लागलाय.
दरवाजा लागलाय? एवढं काळं निळं होस तर. ऐक, अयो, लय लाल झालंय. अगं पण मग इथं काय लागलंय?
अहो पप्पा, तुम्ही काल संध्याकाळी झोपायला लागलं होतं, ही कोपरा लागलाय तुम्हाला.
कोपरा लागलाय? अगं पण हाताला काय झालंय माझ्या? हात सरळ व्हाय नाही.
अहो पप्पा, काल रात्री तुम्ही एकाच हातावर झोपलेलात म्हणून तुमचा हात उघडलाय.
आईला, दारू पिऊन इतकं कुठं ना.
आईला मग तर मरता मरताच वाचलो, डोळा गेला असता, काळा निळा झालाय आणि इकडं बी लाल झाले ना. अयो, हाताला काय झालंय? मला तर वाटतं हात मोडलाय का काय? अयो, आईला नाही पिलेलंच बरं का. दारू जास्त झाल्यावर एवढं कुठं ना, त्यापेक्षा नाही पिलेली बरं तिच्या आईला.
अहो पप्पा, लय दारू पीत जाऊ नका. पुढच्या वेळेस आहे ना, जर दारू पिली ना तर हातपाय मोडत्यात.
नाही बाई, उद्यापासून दारू सोडून टाकतो काय बाई. डोळा जाता जाता राहिलाय, हात माझा चला ना आता. काय अवघड झालं गड्या, जाळ होती त्या दारूचा. काय कुठून अक्कल सुचली, दारू पित होतो. कमी पिलोय तर एवढं, आणि जर मला जर भानच गेलं तर माझं हातपायचं तुकडंच होत्या ना. नको रे बाबा दारू, जाळून तिकडं.
अहो पप्पा, अजून प्या दारू.
नको ए बाई, नाव का नको आता. आईला तुकडं झालं असता हा शरीराचा.